आणि आजचं एक्सप्लेनर पाण्याबद्दल. पाणी हे माणसासाठी मूलभूत गरज आहे. पाण्याचा स्वभाव शांत आहे, पण जेव्हा युद्धाचे ढग दिसू लागतात तेव्हा पाणी पेटतं सुद्धा. सध्या असंच भारत पाकिस्तान दरम्यानचं पाणी पेटलंय आणि पाणी थांबलंय सुद्धा. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानचं पाणीच बंद करण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजेच भारत पाकिस्तान दरम्यानचा सिंधू करार भारतानं स्थगित केलाय. याचा सरळ अर्थ असा की भारत आता 6 नद्यांचं पाणी पाकिस्तानला देणार नाही. 22 एप्रिलला पहलगाम हल्ला झाला. पुढच्या 3 दिवसामध्ये भारतानं पाकिस्तानचं पाणी थांबवलं. त्याचीच ही चिनाब नदीवरची दृश्य आहेत. या नदीमधलं पाणी पाकिस्तानला सोडलं जात होतं, तेव्हा आता थांबवण्यात आलेलं आहे. आम्ही तुम्हाला जी दृश्य दाखवतोय ती काश्मीरमधल्या रामबनमधली आहेत. या रामबनमध्ये चिनाब नदीवरती हायड्रो पॉवर प्रकल्प बांधण्यात आलेला आहे आणि आता याच प्रकल्पाच्या माध्यमातून पाकिस्तानला जाणारं पाणी थांबवण्यात आलेलं आहे. सिंधू नदीमधून 4 बांध आणि त्यामधल्या कालव्यांमधून पाकिस्तानला जाणारं पाणी बंद करण्यात आलंय. पाणी सोडणारी गेट्स बंद करून टाकलेली आहेत. भारत पाकिस्तान दरम्यान वाहणाऱ्या आणि सिंधू करारामध्ये समावेश असलेल्या नद्या कुठल्या? तर मुख्य नदी सिंधू आणि तिच्या उपनद्या झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज यांच्यापैकी रावी, बियास आणि सतलज या पूर्वेच्या नद्या, तर सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिमेकडच्या नद्या. आणि आता जाणून घेऊयात सिंधू करार काय आहे त्याबद्दल. भारत आणि पाकिस्तानमध्ये वाहणाऱ्या सिंधू, बियास, सतलज, रावी, झेलम आणि चिनाब या नद्यांचं पाणी दोन्ही देशांनी वाटून घेण्याच्या कराराला सिंधू पाणी करार म्हणतात. 19 सप्टेंबर 1960ला जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं हा करार झाला होता. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष अयुब खान यांनी त्या करारावरती स्वाक्षरी केली. या करारानुसार भारत हा पूर्वेकडच्या बियास, रावी आणि सतलज नद्यांचं पाणी वापरतो, तर पश्चिमेकडच्या चिनाब, सिंधू आणि झेलम नद्यांचं पाणी पाकिस्तानला दिलं जातं. हा करार कायम राहावा म्हणून दोन्ही देशांमध्ये सिंधू आयोगाची स्थापना करण्यात आली. त्या आयोगाची दरवर्षी दोन्ही देशांमध्ये बैठक होते. हा करार जरी 1960 मध्ये झाला असला तरी 1947 साली स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच दोन्ही देशांमध्ये या नद्यांच्या वाटपावरती भांडण होतं. सिंधू नदीचं क्षेत्र 11.2 लाख किलोमीटर एवढं मोठं आहे. त्यातलं 47% क्षेत्र पाकिस्तानात, 39% भारतात, 8% चीनमध्ये आणि अफगाणिस्तानमध्ये 6% क्षेत्र अशी त्याची विभागणी आहे. भारताची फाळणी होण्याआधीच पंजाब आणि सिंध प्रांतामध्ये पाणी वाटपाचं भांडण होतं. 1947 साली भारत आणि पाकिस्तानच्या अभियंत्यांनी भेटून पाकिस्तानात जाणाऱ्या 2 प्रवाहांवरती जैसे थे करारावरती स्वाक्षरी केली. त्यानुसार पाकिस्तानला सतत पाणी मिळत राहिलं. हा करार 31 मार्च 1948 पर्यंत लागू होता. 1 एप्रिल 1948 रोजी पाकिस्तानवरती दबाव आणण्यासाठी हे प्रवाह रोखण्यात आले. मात्र त्यानंतर पुन्हा समझोता झाला. अखेर 1960ला दोन्ही देशांच्या प्रमुखांमध्ये सिंधू करार झाला. आता भारतानं सिंधू कराराला स्थगिती दिल्यानंतर पाकिस्तानची कोंडी होणार आहे, कारण सिंधू नदी पाकिस्तानमधल्या कराची, अकोट, गिलगित, थट्टा, पेशावर, जमशोरो, रावळपिंडीमधून वाहते. झेलम नदी पाकिस्तानमधल्या मुझफ्फराबाद, न्यू मीरपूर सिटी आणि झांगमधून वाहते. रावी नदी ही लाहोर, पठाणकोट, कमालिया तर सतलज नदी पंजाब, बहावलपूरमधून वाहते. चिनाब नदी सियालकोट आणि कोट मिथुनमधून राहते. भारतानं पाकिस्तानचं पाणी बंद केल्यानंतर साहजिकच या सगळ्या भागांवरती परिणाम होणार आहे. आता हा करार रद्द केल्यावरती पाकिस्तानवरती काय परिणाम होईल हे सुद्धा जाणून घेऊयात. पाकिस्तानच्या पंजाब प्रांताचं यामुळे मोठं नुकसान होऊ शकतं. पिण्याचं पाणी, शेती आणि सिंचनासाठी पाकिस्तान या पाण्याच्या पाणी पुरवठ्यावरतीच मोठ्या प्रमाणावरती अवलंबून आहे. सिंधू खोरं दरवर्षी 154.3 दशलक्ष एकर पाणी पुरवतं. पंजाबची शेती, सिंचन आणि पर्यायानं अर्थव्यवस्था चिनाब आणि झेलम नद्यांवरती अवलंबून आहे. या नद्यांचं पाणी रोखण्यात आलंय किंवा प्रवाह जरी बदलले तरी सुद्धा तिथल्या शेतीवरती विपरीत परिणाम होईल. सिंचन क्षेत्र घटेल. परिणामी पाकिस्तानमधल्या पंजाबमधल्या गहू, तांदूळ, ऊसाचं उत्पादन घटू शकतं आणि अन्न टंचाईचा प्रश्न निर्माण होईल. भारतानं पाकिस्तानची पाणी कोंडी केली असली तरी यामध्ये काही आव्हानं असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे.
और हमने इंडस वाटर ट्रीटी के बारे में कहा कि बहुत अच्छी चीज़ है कि हम नहीं बोल दिए, मगर आप बताइए हम पानी कहाँ रखेंगे? पानी तो कहीं रखना पड़ेगा ना आपको. तो और इसमें आप देखिए कि इंडस वाटर ट्रीटी में जो चिनाब का इलाका है वो पूरा पहाड़ी इलाके से पानी जाता है, जहलम का जो है वो ज़मीनी इलाके से जाता है और वर्ल्ड बैंक इसका इंटरलॉक्यूटर है. तो इस पर हमने कहा कि इस पर देखने की ज़रूरत है और सरकार जो भी एक्शन लेगी हमारे देश के तमाम लोगों को उनकी जान और माल को बचाने के लिए, ख़ास तौर से इस बुज़दिलाना वहशियाना दहशतगर्द हमले के बाद हम उसकी तायीद करेंगे. ये कोई सियासी मसला नहीं है, ये हमारा नेशनल मुफाद है, नेशनल इंटरेस्ट में है और हम उनके साथ खड़े रहेंगे.
सिंधू करार रद्द करण्याबाबत काही आव्हानं सुद्धा भारतासमोर आहेत. करारामधल्या तांत्रिक गोष्टी, जागतिक बँकेचं म्हणणं हे सगळं विचारात घ्यावं लागेल. या सगळ्यांमध्ये कराराच्या कायदेशीर बाजूंसंदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा लक्ष घालतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्ताननं आतापर्यंत भारतावरती एवढे हल्ले केलेत. पाकिस्तान सतत काश्मीरमध्ये कुरापती काढून काश्मीर अस्वस्थ ठेवतंय. 26/11 सारखा हल्ला, पुलवामासारखा हल्ला पाकिस्ताननं केला तरी सुद्धा भारतानं आतापर्यंत मानवी दृष्टिकोनातून संयमी भूमिका घेत सिंधू करार रोखला नव्हता. पुलवामा हल्ल्यानंतर सुद्धा सिंधू करार रोखण्याची भाषा भारतानं केली होती, मात्र त्यावेळी सुद्धा भारतानं कठोर निर्णय घेतला नाही. मात्र आता डोक्यावरून पाणी वाहू लागलंय, त्यामुळे पाकिस्तानची पाणी कोंडी करावीच लागेल.